आज आपण खऱ्या अर्थानं एका विशिष्ट ठिकाणी आलेलो आहोत सांगायचं तात्पर्य म्हणजे हे करडखेल पाटी म्हणून चौक आहे आणि या ठिकाणी आपण बघू शकता हे वस्ती आ, जी आहे वसलेली आहे वस्ती म्हणजे नागरिकांची नाही या ठिकाणी एक मार्केट तयार झालेलं आहे आणि इथं विविध प्रकारची दुकानं आहेत हॉटेल आहेत आणि या ठिकाणी अनेक गावचे जे लोक आहेत मतदार आहेत ते या ठिकाणी येत असतात जेणेकरून हे चौक आहे आणि या रस्त्याला करडखेल गाव आहे शंभुंबरगा वायगाव अशी ह्या रस्त्याला गावं आहेत इकडे हेर आहे कुमटा आहे आणि हा रस्ता जो जातो तो थेट उदगीरला जातो आणि इकडं जर बघायला गेलं तर हा रस्ता लातूरला जातो मेळेगाव मार्गे इकडं पण दोन गावं आहेत आणखी मतदारसंघामध्ये डिग्रस आणि हे चौरस्ता असल्यामुळं आपण या गावामध्ये या ठिकाणी आपण लोकांचा कौल जाणून घेणार आहोत की इथले लोक जे आहेत ते कुणाकडं बघून मतदान करणार आहेत कशासाठी मतदान करणार आहेत आणि इथल्या लोकांच्या काय समस्या आहेत या ठिकाणी हा कौल घेण्यामागचा उद्देश एवढाच आहे की या ठिकाणी विविध गावचे अनेक लोक येत असतात याच उद्देशाने या ठिकाणी आपण थांबलेलो आहोत का या ठिकाणी आपल्यासोबत काही नागरिक आहेत आपण त्यांच्याशी बोलणार आहोत काय वाटतंय एकंदरीत उदगीर विधानसभेचं जर चित्र बघितलं गेलं तर काय वाटते व्हायला पाहिजे उदगीर विधानसभेचं जर चित्र बघितलं तर इथं बनफोडे साहेबांचं सा पूर्ण सर्कल म्हणजे ना एक वातावरण एक वातावरण आहे आदरणीय बनफोडे साहेबांनी जे प्रत्येक गावा जाऊन विकासाचं जे कार्य केलंय त्या का कार्याला तोडच नाही आणि परत एकदा आमदार आणि पाच पन्नास हजाराच्या फरकाने निवडून येणार आहेत बनफोडे साहेब त्याच्यामुळे काही शंकाच नाही काही कुठल्या मनाला आपल्यासोबत आणखी काही इथं नागरिक आहेत मला सांगा विधानसभेच्या निवडणुका लागल्यात उमेदवार येत आहेत अपेक्षा असतील राष्ट्रीय पक्षाचे असतील काय वाटतं एकंदरीत उदगीर जर चित्र बघितलं गेलं तर कोण आमदार व्हायला पाहिजे उदगीर विधानसभा लोक आमदार आपले संजय बनसेर साहेब होणं आवश्यक आहे तरी पण त्यांनी भरपूर कामे केली गोरगबाचे ते दाते त्यांनी आणि छान आहेत आम्हाला तेच असं वाटतंय सभा मतदान करावं याच मतांनी निवडून यावं आणि जे गोरगरीब लोक आहेत त्यांच्याकडे लक्ष द्यावं आणि जे मुलं आहेत त्यांच्याकडे पण लक्ष द्यावं एवढं तुमचं गावकरण केलं आहे काय समस्या आहेत गावामध्ये आता समस्या काही नाही साहेब सर्व चांगल्या आहेत जे आम्ही समस्या आणतो ते सोडतात योग्य प्रकारे चांगलं छान आहेत त्यात काही हे नाही छान आहेत आम्हाला तेच कार्यकर्ते आहेत नाही सामान्य रोजगार हाँ। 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 नुद। नुद। हाँ। मला सांगा काका विधानसभेच्या निवडणुका लागल्यात तुमचं नाव काय माझं नाव महादेव मानिकराव बिरादा कुठले आहेत मी बांबनीच्या इथं कस काय आलात म्हणजे आणखी दिला गेलो होतो हॉटेल मध्ये नाश्ता करण्यात आलेत थांबा म्हणून थांबलो काय आहे म्हणून मला सांगा विधानसभेच्या निवडणुका चालू आहेत अनेक उमेदवार आहेत गावागावानं फिरत आहेत तुमच्याही गावामध्ये आले असतील काय को? वाटतंय कोण आमदार मिल्याचं वाटतं संजय भाऊ पण सोडेसाहेब कारण काय त्याचं म्हणजे आमचं गाव पुनर्वसन झालेलं आहे सर एक तर आमच्या गावला पानंद रस्ते पस्तीस वर्षापासून कुठेच आमदारानं केले नाही एक पहिले आमदार म्हणलं तर काय होते चंद्रशेखर भोसले साहेबांना महादेव मंदिराला सभागृह दिले आणि नंतर त्यांनी एक दोन कामं चांगले केले आणि नंतर एक सभागृह ह्याने बी दिले बनसुडे नाही बालेराव साहेबांनी त्यांनी एक म सभागृह दिले परत संजय भाऊ बनसुडे साहेबांना सभागृह दिले पानंद रस्ते केले गावातले रस्ते केले वृक्ष लागवडीच्यासाठी त्याच्यासाठी मदत पण केले आणि खूप काही त्याने गावासाठी चांगली मदत केली मला सांगा आमदार म्हणून तुम्ही मतदान करणार आम्ही बघा विकास पुरुष संजय भाऊ बनसुडे साहेब म्हणून मतदान करणार काही तरुण आहेत आपल्या सोबत आपण त्यांच्याकडे जाऊन घेणार मला सांग मित्रा बोला तरुण आहे काय शिक्षण झाले शिक्षण काय नाटो चालू तो विधानसभेच्या निवडणुका लागल्यात माहीत आहे काय वाटते कोण आमदार सुधाकर सगळं काय केलेलं आहे भालेराव काम झालेले आहेत <सथ> बनसुट्याचं नाव लागलेलं आहे त्या <सथ> कामाला सगळं त्यांच्या कारकिर्दी कामं काम झालेले आहेत केवळ आमच्या भालेराव साहेबांनी केलेले काम आहे ते एक हजार एक टक्का की भालेराव साहेबच निवडून येणार मला सांग मित्रा काय वाटते काय एज्युकेशन झाले माझे <सथ> <सथ> बारावी झाले बारावी झाले त्याच्यानंतर शेतकरी आहे <सथ> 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 शेतकरी तरी आम्हाला उद्धव साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा आम्हाला विमा कर्जमाफी केले त्याने अनुदान हिथे भेटल जेव्हा सरकार बदलली हे बोनसोडे साहेब तिकडे गेले तेव्हापासून आम्हाला विमा नाही अनुदान नाही काही नाही आमदार आम्हाला आमदार सुद्धा कडे बाहेर पाहिजे तो बाहेर आपण त्यांच्याशी बोलणार आहोत काय त्यांच्या समस्या आहेत आणि उदगीरचा आमदार म्हणून ते कोणाकडे बघणार आहेत आज मला सांगा कुण्या गावच्या बामाजीची वाडी हां बामाजीची वाडी काय करता तुम्ही शेती शेती हां मला सांगा विधानसभेच्या निवडणुका लागल्या आणि महाराष्ट्रामध्ये सगळं कड सगळे उमेदवार फिरत आहेत त्याच अनुषंगाने आपल्या उदगीर विधानसभा मतदारसंघामध्ये फिरत आहेत काय वाटतंय एकंदरीत जर चित्र बघितलं गेलं तर आमदार म्हणून कोण व्हायला पाहिजे संजय बनसुडे होईल असं मला वाटतंय त्याचं कारण काय कारण काय परत विकास केला त्यानं ते कोणी काही मुलाले कोणी काही मुलाले कोणाचं काय होणार आहे की काय नाही की आता ते काय आहे की तटवटीवर येऊ लागले हजार बाराशे मतांना कोणतरी काय का होईना बरे मग पुढे येते झालं कोणी आजोबा आहेत बीडी ओढायला लागली आजोबा ऐकू येते का ऐकू ऐकू ये ना काय चाल आजोबा काय नाही

हेर मतदारसंघ आपण पाहिलेला आहे राखीव आणि नंतर हेर मतदारसंघ उठला बरोबर आणि उदगीरचा मतदारसंघ हा राखीव झाला त्यावेळेसचे आमदार पाहिलेत आणि हेर मतदारसंघातले आपण आमदार पाहिले काय वाटते का काय स्पष्ट चित्र दिसून येतं त्यावेळेस चांगला आहे चांगली प्रगती केली बनसुडा तुम्हाला काय वाटते का आम्हाला तरी संजय बनसुडचं आवश्यक असं आम्हाला तेच आहे हे आम्ही आणलं माझे हे पूर्ण कापशी संगी दुकान तुमचे हे सावकार येते सावकार सन केलेत हे सावकार पूर्ण दोनशे दुकाने यांची सावकाराची हे सावकार येते सावकाराची या ठिकाणी अजून काही नागरिक आहेत त्यांच्याशी काय चाललंय भैया काय म्हणताय गाव पणताय करंट खेळ करंट खेळ मला सांगा निवडणुका लागल्यात उमेदवार येत आहेत अपक्ष असतील पक्षाचे असतील काय वाटते एकंदरीत कोण आमदार होईल किंवा तुमच्या समस्या कोण सोडविल असं वाटतं सध्याची परिस्थिती बघतील तर माग काम केल्यामुळं मला सांगा तुमच्या गावच्या नेमक्या काय समस्या आहेत आता आमच्या गावामध्ये बदविहार अस काम झालेलं आहे विठ्ठल समस्या काय आहेत आता सध्या समस्या काय का तुम्हाला सांगतो सध्या उपस्थित समस्या काय नाहीत त्यांनी बऱ्याच समस्या सोडवलेल्या आहेत पाणी वगैरे येतं भरपूर रस्ते झाले झाले लाईट आहे मग मूलभूत सुविधा आणखी काय व्हायला पाहिजेत असं वाटतं मला की एखादा उमराव मध्ये तर आता पाणी प्लॅन्ट म्हणजे ग्रामपंचायत अंतर्गत पाणी प्लांट बाकी सगळं व्यवस्थित आहे आपल्यासोबत अजून काही येईल जोऱ्यात बोलतो की पुण्या गावची आहो करड खेळच करड खेळची हा बरं मला सांगा निवडणुका लागलेत हो आमदार म्हणून कोण व्हायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला काय मतदान मतदान कोणाला करत आहोत आम्ही आता पहिलं बाहेरला दोनदा दिला होता ह्याला दोनदा देतो बी दोनदा देणार आहोत द्यायचंय काय बी करू काय बी राहू आम्हाला का तो तर देणार आहे सरकारचा काय संबंध आहे आमचा शेतकरी मालाला भाव बेदल तर पकड झाला काय करायचं अजून या ठिकाणी काही नाही कुठले विधानसभेच्या निवडणुका लागल्यात माहित आहे का तुम्हाला निवडणुका लागल्यात माहित आहे का बर मला सांगा काय वाटते कोण आमदार होईल वरते आपल्या उदगीरचा आम्हाला

लाडक्या बहिणीच म्हणायचं नाही सगळं सोय होत आले आमच्या सोय होत आले केल्या वाटत सगळे काम केल्यात काय बी केल्या रस्ते रोडा सगळे केल्यात बारावी पास बारावी पास झाले काय करतो ऑटो रिक्षा ऑटो रिक्षा काय वाटते कोण आमदार संजय कारण काय कारण काय त्यांनी आता मी आहे बामणीचा त्यांनी आमच्या गावात भरपूर सुविधा दिली पाणंद रस्ते पुन्हा रस्त्याचं गट्टूचं काम नवीन टाकी झाली पाईपलाईन झाला पुन्हा लाडक्या त्यांनी देवले असे भरपूर चांगले कामं केलं त्यांनी माझे आमच्या गावात व्हॉलीबॉलचं ग्राउंड ग्राउंड करून दिले भरपूर चांगले चांगले कामं केले मजेत मला घे काय मला सांगा गाव कोणता तुमचं करड केलाय करड आहे शेती आहे थोडा हे करत थोडा हॉटेलच बिझनेस म्हणजे हॉटेल मला सांगा विधानसभेच्या निवडणुका लागल्यात अनेक उमेदवार येत आहेत अपक्ष असतील राष्ट्रीय पक्षाचे असतील काय वाटते कोण आमदार पहिलं काय लोक होत पसून घेत होते आता अडाणी कोणी राहिली जे तेच करतात यास झालं का लक्ष ही विचारायची काही जरूर नाही तुम्हाला तुम्ही सांगायचं कि तुमचं सोडून दिलं दुसरं करले काही आता लोक फस्ट झालेला जा की आता तुम्ही हे का कोणी म्या ह्याला कर नाही पण मला काय म्हणायचं आमदार म्हणून कोण व्हायला पाहिजे तुमची काम कोण सोडून वाटते काय वाटतंय तुम्हाला म्हणजे समस्या आहे हे सांग ना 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 नाही काय असते माहिती का आपण मतदान करतो कल्पना आहे एडी कल्पना मला एक सांगा काही कुणाला करतो आपल्याला जे पटेल त्याला करतो करतो नाही तसंच असते नाव सांगायचं नसतं नाव नाही काम करणारा कोण आहे नाव सांगा म्हणत नाही आणि कोण सुटला हे मी माहिती बरोबर कुठलं सरकार आहे तुमच्यासाठी सरकार कोणी आपल्या तालुक्यात सारखं बघायचं दुसऱ्याला अजिबात बघायचं नाही सरकार का आपल्या बापाच्याकडून का चांगलं सरकार आपल्याला कुठला उमेदवार अजित लावू मी सांगू शकत नाही सांगू शकत नाही नाव कसं सांगतात अहो काम कोण के हो केले हो काम केलेले के तर नाव हो, आपणच जाहीर होते की कराय सांगायचं का गरज आहे त्या दिवशी मतदान करायला निकाल लागले की बरोबर काम राहिले बरोबर आहे -बर काय -बर नोटेड काय वाटते काय विधानसभेच्या निवडणुका सुरू आहेत एकंदरीत जर उदगीर विधानसभेचं जर चित्र बघितलं गेलं तर काय वाटतं एकंदरीत कोण आमदार व्हायला पाहिजे सर्वसामान्यांचे प्रश्न असतील शेतकऱ्यांचे प्रश्न असतील तरुणांचे प्रश्न असतील हे कोण सोडवलं असं तुम्हाला वाटतं किंवा कुठलं सरकार यांच्यासाठी चांगलं ठरेल आता कसं आहे सांग का तुम्हाला मी आम्हालाही पसंतच नाही राजकारण ह्या लोकांचं मुळात बरोबर आहे ते दोन्हीची बी बाजू आम्हाला बरोबर नाही माणूस कसा राहावं आमच्या कामांना निस्वार्थ माणूस राह राजकारणामध्ये तुमचं पुन्हा विचार आम्हाला माझं ऐकून तर घ्यायला नसलं तर तुमचं विचार म्हणजे सेवा कसं राहावं माणसाची स्वार्थ राहतोच कुणाला बी राहत नाही असं नाही निस्वार्थ सेवा दिलेली लोकांनी लोकांना चांगलं राहील असं आमचं वैयक्तिक मत आहे मला सांगा मतदान काय शेवटी पर्याय कुणाला नोटाला आहे कोणी नाही म्हणलं तर ह्याला करायचंय त्याला आहे हा बाब वेगळी शेवटी मतदान तर करावं लागणार आहे लागणार त्याचा काही विषय नाही पण आम्हाला हे पसंत नाही कोण कोण पसंत नाही कोणतं पसंत नाही म्हणजे तुमचं मतदान नोटाला आहे नोटाला जाईल शंभर टक्के एकंदरीत या करडखेल गावच्या चौरस्त्याच्या ठिकाणी आपण इथल्या नागरिकांचा आपण कौल जाणून गेले घेतलेला आहे आणि विशेष म्हणजे या ठिकाणी अनेक गावचे लोक येतात म्हणून या ठिकाणी आपण कौल जाणून घेतलेला आहे प्रत्येकाचे वेगवेगळे प्रश्न असतील त्या प्रश्नांनाही आपण या ठिकाणी हात घातलेला आहे आणि ग्रामीण भागातील काय समस्या आहेत त्याच्यावरही आपण बोललेलं आहे आणि लोकांच्या मनातलं शेवटी सांगता येत नाही ते मतदान कुणाला करतील पण बोलतात कॅमेऱ्यासमोर एक करतात येत आणि पुन्हा शेवटी काय करायचं आहे त्यांना तेच करतात मी डावळे आणि माझ्यासोबत माझे सहकारी सुधाकर नाईक उदगीर करखेल